1 ऑक्टोबर रोजी मोठ्या संख्येने महिला तसेच युवकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश, तसेच जालना शहरात तिसऱ्या चेहऱ्याची गरज अशी जनमानसात चर्चा, कार्यकर्ते लागले तयारीला. जालना विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे उमेदवार तसेच आमदार पदाचे दावेदार जालना शहरातील चेहरा म्हणजेच अरविंद अण्णा चव्हाण यांना यावेळेस आमदारकीचे तिकीट मिळणारच अशी आशा कार्यकर्ते व नागरिकांकडून करण्यात येत आहे. अरविंद अण्णा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या संख्येने महिला तसेच नागरिक पक्षप्रवेश करत आहेत. त्यांच्यावरील विश्वास व त्यांच्या कामाची पावतीच आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री तसेच महायुतीतील वरिष्ठांनी लवकरच माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अरविंद चव्हाण यांच्या तिकिटाची घोषणा करावी अशी प्रतिक्रिया कार्यकर्ते यांच्याकडून मागणी होते. अरविंद चव्हाण यांच्याविषयी कार्यकर्ते व नागरिकांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तुम्हाला जालन्यामध्ये कोण आमदार हवा आहे, नवीन येणारा जो आहे, काय सांग?
जालन्यासाठी आमचे माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आता जालना जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अरविंद चव्हाण साहेब हे आम्हाला आमदार म्हणून यावेळेस हवे, सर्व जालनाकरासाठी आणि जालना ग्रामीणसाठी. आणि अरविंद चव्हाण साहेबाचं जालना आणि जालना ग्रामीण, जालना ग्रामीणमध्ये सगळी नाळ जोडलेली त्यांच्यावर, नुसतं जालना शहरापुरतं मर्यादित नाही आणि जालना ग्रामीणपर्यंत नाही, दोन्ही जालना आणि ग्रामीण शहर सगळीकडे त्यांचं सतत मी आता बघतोय, सामान्य माणसाची विचारता सगळ्या जणांच्या तोंडून हाच शब्द निघतोय की येणाऱ्या काळात आम्हाला भविष्यात येणारा फिक्स आमदार जालन्याचा अरविंद अण्णा चव्हाण साहेबच पाहिजे.
ओके, तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव सिद्धू पाटील शिंदे.
को क्या लगता है, कौन आमदार होना चाहिए जालने के?
सर, इसके हिसाब से देखा जाए तो सक्षम व्यक्ति हमारे माजी आमदार तथा जालने के जिला अध्यक्ष अरविंद अन्ना चौहान साहब का नाम जो है तो फुल तरीके से शहर में चल रहा है और पूरे ही समाज के अंदर अच्छे खासी नेतृत्व के हिसाब से काम चल रहा है. साहब के लिए मुसलमान जितने भी शहर के अंदर अच्छे छोटे बड़े सब हैं और ये सब चाहते हैं कि साहब आमदार बने, क्योंकि ये लोगों की खुद प्रतिक्रिया है कि आप जालना शहर के अंदर जो है तो तीसरा चेहरा होना ज़रूरी है. और हमारे साहब ने जो है तो डीपीटीसी मेंबर के अंदर 3 लोगों को पद दिया है, जिसके अंदर सबसे पहला मुसलमान है, दूसरे दलित समाज के है, तीसरे मराठा समाज के व्यक्ति है. और ये लोग इस तरीके से शहर में तीनों भी काम कर रहे हैं. हर गली में, हर वार्ड के अंदर ये रोडों का और ड्रेनेज लाइन का और कब्रस्तानों का और क्या बोलते हैं, शमशान घाट का, इस पूरे के पूरे तरीके से साहब के नेतृत्व में काम चल रहा है और साहब के लिए पूरे शहर के अंदर एक अच्छा वातावरण बन चुका है और हमें लगता है इंशाअल्लाह कि हमारे साहब आने वाले आमदार हैं।
आपका नाम क्या है भाई?
इब्राहिम खान.
ला जालन्यामध्ये आमदार कोण हवा आहे?
जालन्यामध्ये तसं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदराव चव्हाण साहेब यांचं कार्याची या अगोदर दखल घेतलेली आहे. त्यामुळं आम्हाला सर्वांना असं वाटतं, कार्यकर्ते आणि जालन्यातले जेवढे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना असं वाटतं की यावेळेस आमदार अरविंदराव चव्हाण साहेबच व्हायला पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्यांना तिकीट जर दिलं तर निश्चितपणे लोकांमध्ये असं वातावरण आहे की सर्वसामान्य माणूस म्हणतो की बाबा अण्णा यावेळेस आमदार होणार. कारण ज्यावेळेस 2004 ते 2009 साहेब बदनापूर मतदारसंघाचे आमदार होते तर प्रत्येक खेडोपाडी त्यांनी रस्ते, सभागृह, जिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती ते तिथं पिण्याची पाण्याची व्यवस्था, तसेच मोठमोठाले तलाव की जे आतापर्यंत कुणीच केलेले नाही असे मोठमोठाले तलाव, जवळपास 9 तलाव साहेबांनी त्यांच्या 2004 ते 2009 या कारकिर्दीत केलेले आहे.
आपलं नाव काय दादा?
माझं नाव उमेश मोहिते. मी तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी, जालना.